भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: गरोदरपणाला 10 महिने होऊनही बाळंतपण होत नव्हते असा महाभयंकर भूतबाधेचा त्रास होता आई वडिलांना. मार्गात येताच भगवंताच्या कृपेने भूतबाधेतून मुक्तता मिळाली कुटुंबातील सर्वांना. माझे नाव सुरज भोजरामजी फंदे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबामध्ये माझे आजोबा, आजी, आई-वडील, काका व माझी मोठी ताई असे एकूण 6 सदस्य होते. माझे वडील शेतीचे व प्लॉटचे व्यवसाय करत होते. मार्गात येण्याअगोदर आमच्या परिवारामध्ये भूतबाधेचा त्रास होता. माझ्या वडिलांना खोकल्याचा त्रास सुरू झाला. त्यासाठी त्यांनी खूप औषधोपचार केले, पण त्यांना काही आराम होत नव्हता. ते नेहमी खोकलत असायचे. माझ्या वडिलांचे मित्र म्हणायचे की आपण बाहेरच बघू. पण माझे वडील बाहेरबाधेला मानत नव्हते. तेव्हा त्यांनी या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. तरी पण माझ्या वडिलांच्या मित्रांनी त्यांना जबरदस्तीने परसवाडा येथील एका महाराजांकडे नेले. त्यांनी जाताबरोबर माझ्या वडिलांना म्हटले, तू कशासाठी आला आहेस हे मला माहिती आहे. तुला घालक टाकली आहे. मग त्यांनी माझ्या वडिलांच्या पोटातील केस, घालक, उलटीद्वारे बाहेर काढले. त्यामुळे माझ्या वडिलांचा खोकल्याचा त्रास दूर झाला. पण काही दिवसांनी माझ्या वडिलांना स्वप्नामध्ये एक बाई दिसायची आणि त्यांच्या छातीवर बसून त्यांचा गळा दाबायची. ते त्यामुळे रात्री खूप घाबरायचे. यामुळे त्यांच्या मनात एवढी भीती निर्माण झाली होती की ते रात्री एकटे कुठे जायला घाबरत असत. मग काही दिवसांनी माझे वडील त्याच महाराजांकडे गेले. त्या महाराजांनी सांगितले की आमच्या परिवाराला बाहेरचे लावले आहे आणि ते दूर करण्यासाठी आम्हाला आमच्या घरी हवन करावे लागेल. त्यासाठी त्यांनी 2500 रुपयांची हवनाची सामग्री लिहून दिली. मग त्या महाराजांनी आमच्या घरी हवन केले व 101 काचेच्या बॉटलचे तुकडे करून घराभोवती टाकण्यास सांगितले. आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे केले. तरी पण माझ्या वडिलांना काहीच आराम झाला नाही. उलट आमच्या परिवारामध्ये दुःख अजून वाढू लागले. आमच्या घरची जनावरे अचानक मरू लागली. माझी लहान ताई पोटामध्ये असताना माझ्या आईला 10 महिने झाले होते. तरीसुद्धा माझ्या आईचे बाळंतपण होत नव्हते.
माझ्या आईला खूप त्रास होत होता. आमच्या गावामध्ये माझ्या वडिलांचे मामा श्री सहदेवजी वंजारी हे मार्गदर्शक होते. मग माझे वडील त्यांच्याकडे गेले व त्यांना आपली आपबीती सांगू लागले. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले की आम्ही जर मार्गाचा स्वीकार केला तर आमचे दुःख दूर होतील. त्यांनी सांगितले की तुम्ही आपल्या परिवारामध्ये विचार करा. त्यानंतर माझ्या वडिलांनी परिवारातील लोकांना मार्गात येण्याबद्दल विचारले. यावर घरच्या लोकांनी होकार दिला. त्यानंतर माझे वडील आपल्या मामांकडे गेले आणि त्यांना सांगितले की आम्हाला मार्गात यायचे आहे. यावर त्यांनी सांगितले की तुम्हाला सर्व देवीदेवतांच्या मूर्तींचे व प्रतिमांचे विसर्जन करावे लागेल आणि एका भगवंताच्या चरणी मरावे लागेल. मग त्यांनी 11 ऑक्टोबर 1992ला आम्हाला प्रथम 3 दिवसांचे कार्य दिले. या 3 दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या वडिलांना स्वप्न येणे बंद झाले व माझ्या आईचे पोट दुखणे सुद्धा बंद झाले. नंतर 3 दिवसांचे कार्य समाप्त झाले. त्यानंतर आम्हाला 7 दिवसांचे कार्य मिळाले. या कार्याच्या दुसऱ्याच दिवशी माझी ताई जन्मास आली. तेव्हापासून आमचा परिवार सुखी झाला. त्यानंतर आम्ही 3 महिन्यामध्येच त्यागाचे कार्य घेतले व ते सुद्धा चांगल्या प्रकारे पार पडले. आता माझी मोठी ताई डॉक्टर आहे व लहान ताईचे डी फार्म आणि BSc झालं आहे. दोघींचे लग्नसुद्धा झाले आहे आणि दोघी पण सुखी समाधानी जीवन जगत आहेत. माझीसुद्धा मेकॅनिकल ब्रांचमध्ये इंजिनिअरिंग झाले आहे. सध्या मी ट्युशन क्लासेस चालवत आहे व स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहे. परमेश्वराच्या कृपेने आता आम्ही सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव सुरज भोजरामजी फंदे. पत्ता मऊ परसोडी, पो. जवाहरनगर, ता. जी. भंडारा. सेवक क्रमांक 4952. मार्गदर्शक श्री दामोदरजी वंजारी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.